Six packs, come on come on Gurudada, come on. होते होते. अ वहिनी, अजिबात गुरुदादा आजपासून तांदळाचा भात खाणार नाही, कळलं का? ही डिअर सुटली त्याला, डिअर सिक्स पॅक बनायची. गुरुदादा साऊथचा हिरो आहे, कळलं का?
ओ आवरलं का? किती वेळ आहे? काय बाई माणूस. ओ झालं का नाही तुमचं?
झालं.
इतका वेळ असतो का आवरायला?
बर ते जाऊ दे, मला सांग कसं दिसतोय मी?
अयो, हा अगदी साऊथच्या हिरो सारखे दिसताय, डिक्टो हिरो.
मग आहे का नाही?
हा
आता एवढं सगळं आवरायचं मला टाइम तर लागणारच ना.
बरं झालं ना आता आवरून?
हा.
आता जा दुकानात पटकन आणि तांदूळ घेऊन या.
ए अगं बायको, काल तर आणले होते ना तांदूळ.
काय? ओ काल नव्हते आणले तांदूळ, त्याला 2-4 दिवस झाले. आणि तुम्हाला तर भात लागतो खायला 3 टाइम, सकाळ दुपार संध्याकाळ भात खाता आणि झोपून राहता.
बर बर ठीक आहे, आता मला लागतं म्हणल्यावर आणायलाच लागेल.
हा आणा.
बरं एक काम कर, तू काय कर माहिती का, ते बटाटे बिटाटे उकडून ठेव, वाटाणे बिटाणे सोलून ठेव. तांदूळ घेऊन आलो ना, मस्त वाटाणे भात कर, मसाला भात वगैरे कडक बनवून ठेव.
हा चालते चालते बनवू.
हा येऊ का?
हा हो.
काय
काय काय करताय?
साऊथचा हिरो?
बरं असू द्या, जा तांदूळ घेऊन या पहिले,
बरं आलोच.
लवकर या.
हा.
अ गुरुदादा, हे काय अवतार केलाय
काय रे करणे? अरे हे काय अवतार आहे का?
मग?
अरे हिरोचा अवतार आहे ह्यो.
हिरोचा?
हा.
अरे हिरो झालो होय तुम्ही.
<laughs> आणि मग
दाखवा ना स्टाईल मग करून.
हिरो नाही झालो मी, हिरो सारखा दिसतोय मी.
मग हिरो सारखं दिसतंय होय.
हा.
आईला काय ती बॉडी, काय तो चष्मा, आईला नादच खुळा, एक नंबर दिसतंय राव तुम्ही.
हा. करण्या, सकाळ सकाळ बायको म्हणली तुम्ही अगदी टिकटो साऊथच्या हिरो सारखा दिसतोय म्हणून.
अ, अ. अहो दिसताय ना मग.
दिसतोय ना?
हा मग काय
बरं ऐक ना, माझ्यासोबत चल ना गावात.
गावात काय जायचं गावात?
हा तांदूळ आणायला दुकानामध्ये.
आईला गुरुदादा आला असतो पण मला काम आहे राव.
ए अरे करण्या, तू हिरो सोबत यायला नाही म्हणतोय राव.
बरं चला मग, चला.
मग चल.
पण काय म्हणा, एक नंबर दिसता तुम्ही.
आहे ना?
हा. ओ गुरुदादा, तुम्ही हिरो झालाय ना, जरा साऊथच्या हिरो आणि स्टाईल मारून दाखवा ना मला.
काय रे? हा मग असं म्हणतो का?
हा.
उफ, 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 हु, हु.
अयो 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 अयो. आईला.
पिशू.
अयो एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
कशी वाटली स्टाईल? एक नंबर ना?
ओ गुरुदादा, आपण मला आणायचं, आपल्याला दुसरं आणायचं राव.
काय बर तू सांग फक्त, दुसरं कोणाला आणायचं?
चला तुम्हाला दाखवतो.
चल मग.
आईला.
भाऊकी, या चिचाचं झाड नव्हतं कडे तोडाय पाहिजे तुम्ही.
हा.
काय भाऊ की तोडला आता का काय होत होतं माहितीये का, चिचाचा लय वासवा व्हायचा. कोणतं पीक खाली टाकलं ना येतच नस, त्याला ऊनच नाही लागत.
हम्म.
त्याच्यामुळे म्हणलं टाकावं तोडून, त्याला चिचा पण नव्हत्या ना येत.
नाही येत होत्या ना राव भाऊकी, असं कसं?
ह्या वर्षी आल्या, पुढल्या 2 वर्ष चिचाच नाही.
हा तसं होत होत, पण भाऊकी उन्हाळ्यात राव काय सावली पडत होती राव, गार्डन उगाच तोडलं तुम्ही भाऊकी झाड.
हा मग आयला हराव तसं तोडाय नव्हतंच लागत बरं का.
मग आता मला सांगा, तुमची आखी एक पिढी जाईल का नाही झाड मोठं करायला?
पण आता हा तेवढा आहे राव.
मग मग
हा?
गोळुष्पा सणाला जात तोडल्या भावकीने.
चंदनाचं झाड तोडलं?
हा.
कोणाला विचारून तोडलं?
ए अरे चन्ना मधला आणि चिचा मधला फरक कळतोय का तुम्हाला?
हा?
कळतंय का? होय रे.
गोळुष्पा कसला असू द्या पण याने जात तोडलं.
यांना आहे ना बघ आता, यांना सुट्टीच देत नाही.
थानकुवा.
या बिशुम, या या
ए अच्छा, ए, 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 अरे अरे
ओय,
बिशुम, या बिशुम बिशुम.
काय
ए,
अयो अयो
शिम
शिव, शिव,
अरे अरे
अयो, अरे सोडा ए. अयो
शिव,
भीषम
अयो अयो
शिव,
भीषम
अयो
शिव. झाड आपलं आपण तोडलंय, त्यांचं काय दुखात आहे मध्येच.
नव्हतं तोडाय पाहिजे भाऊकी तुम्ही.
हा नव्हतं तोडायला.
मग.
अयो करण्या लय हल्लं रे. साऊथच्या हिरोला आहे ना मोकार तिंबवला रे. अयो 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 अयो.
अहो गुरुदादा तुम्ही चौथा हिरो झालाय, तुम्हाला माहितीये मला माहितीये, पण लोकांना कुठे माहितीये?
अरे मग लोकांना माहित व्हायसाठी काय करावं लागेल?
एखादा चित्रपट काढावा लागेल तेव्हा तुम्ही काय हिरो झालाय म्हणून.
चित्रपट काढावा लागेल.
हा
अरे पण ते कसं काढायचं?
तो कसा काढायचा म्हणजे शूटिंग करायची, पण एक काम करावं लागणार आपल्याला, त्या शूटिंग साठी पैसे लागतात, एखादा पैशावाला माणूस लागणार आपल्याला.
काय असं आहे का?
हा.
ओय करण्या, पैशावाला माणूस आहे ना मग.
कोण?
अरे पिंटू शेट जहागीरदार वतनदार, तो लावेल ना पैसे.
मग चला ना.
चल मग.
हे बाथरूम बावलेला कराव.
अरे लय दुखायला लागलंय.
बुगडी मध्ये सांडले गे जाता साताऱ्याला.
पिंटू शेट कसं दिसतोय गुरुदादा?
गोळ्या दिसतोय, चांगला दिसतोय तसा.
चांगला नाही, साऊथच्या हिरोवान दिसतोय, साऊथच्या हिरोवानी.
हा दिसत असेल.
पिंटू शेट ही नामी संधी सोडू नका, तुमच्या साऊथचा हिरो आहे, एखादा चित्रपट काढा, ते चित्रपट असा शूटिंग करा जबरदस्त, आणि तो थिएटरला पाठवा, थिएटर वरून देशात पाठवा, देशातून परदेशात पाठवा, आणि आहे ना माझ्यासारख्याला फेमस करा.
काय
ए करण्या, पिक्चर काढणार, पिंटू शेट पैसे लावणार, मी काम करणार पिक्चर मध्ये, तू कस काय फेमस होशील रे?
अच्छा नाही, तुम्ही होणार गुरुदादा, तुम्ही होणार. हा तुम्ही होणार.
गोळा फेमस झाला, माझा काय फायदा त्यात?
अहो पिंटू शेट तुम्ही फेमस होणार.
एक ठरव, तू फेमस होणार, गोळ्या फेमस होणार का मी फेमस होणार?
अहो म्हणजे पिंटू शेट आपण सगळेच फेमस होणार.
हा असं म्हण ना मग. मग सगळं फेमस झालं जरा मला पण पैसे लावायला जरा काय वाटणार नाही.
हा नाही मग आपण सगळेच फेमस होणार ना.
हा बरं, साधारण किती अंदाज येईल खर्चाचा?
10-15 कोटी.
निघा निघा इथून, 0 मिनिटात इथून कल्टी व्हायचं.
आपण ऐकून तर घ्या.
काय नाही ऐकून बिकून. अरे कपडे काढायला लावतो का बाई? सगळं घरदारी काय लागन 10 कोटी म्हणल्यावर. हा चल निघा. पिक्चर काढ त्यात डंगरी. चला, काम नाही दाम नाही, पिक्चर काढा पिक्चर काढा. पैसे काय कोणी लावायचं? बापूची पुण्य काय अशी वाया घालू का मी?
हायला करण्या, पिंटू शेट तर पैसे लावायला तयार व्हायना, मग आता लोकांना कसं कळणार मी हिरो झालोय म्हणून?
काय? हो गुरुदादा, हे वेळेला हे जागीरदार वतनदार घराला नाही कामाला येत.
मग कोण कामाला येईल?
अहो गोरगरिबांचा आणि आता गोरगरिबांची कैवारी, आडल्या नडल्यांची कामं राखाडलेली सगळी करून देणारी सरपंच.
कोण? आईला हे तर विचारच केला नव्हता राव मी.
मग अहो लावते ना,
सरपंच लावते ना पैसे. अरे चल की मग जाऊ सरपंचाकडे.
चला ना मग.
चल.
लय वाड्यामध्ये ना मोकार गाचपण झाले बरं का. आता पावसाचे दिवस चालू होते आणि पाऊस पडला ना की पाणी खाली गेलं पाहिजे केटीपर्यंत. या गाचपणामुळे ना पाणी अडून राहील. मला काय वाटतं माहिती आहे का, JCB वाल्याला बोलून आहे ना हे सगळी साफसफाई करून टाका, म्हणजे पाणी ना भरपूर खाली जाईल.
सरपंच कसा दिसतोय साऊथचा हिरो?
कर बरं ना. कोण आयला भारी दिसतोय की राव.
गुरुदादा भारी दिसतोय ना?
हा मस्त इन बिन चांगलं, हा छान आहे.
बरं सरपंच, गुरुदादा चित्रपट काढायचा आहे, पैसे लावा ना.
हा चित्रपट काढायचे
हा
आयला करण्या, तुला चित्रपट काढणं एवढं सोपं वाटतं का रे?
हा सोपं ना होय?
अरे त्याला कॅमेरा लागतो, कॅमेरामॅन लागतो, छत्री धरणारा लागतो, जे कलाकार असते त्यांना खायला प्यायला घालणारा कॅन्टीनवाला लागतो, हिरोईन लागती, डाकू लागतो, हिरोईनच्या मागे नाचणाऱ्या पोरी असतात, हिरोच्या संग फिरणारी माणसं असतात, पडद्यामागे कितीतरी लोक असतात रे कष्ट करणारे.
हा का?
अहो सरपंच, तुम्ही फक्त पैसे लावा, पडद्यामागे जे कष्ट करणारे लोक आहेत ना ते सगळे आपल्याकडे आहे, समजलं का?
हा
हा. आता हे बघा, कॅमेरामॅन पाहिजे ना आपल्याला.
हो
कॅमेरामॅन आहे ना मग ते आपला पप्या, ते लग्नाचं शूटिंग करतो, मग पिक्चरचं बी शूटिंग करीन ना.
पप्या.
हा.
हा
आणि कॅन्टीन साठी आपली राजमेसवाले आहे ना, ते कॅन्टीनचं काम बघते.
हा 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 हा
हा, आणि छत्री धरणारा करणे आपला.
करण्या छत्री धरणार.
आणि मग
वा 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 वा. आईला म्हणजे तू सगळी तयारी करून आलेला दिसतोय.
बास का, मी सगळी तयारी करून आलेलो आहे.
पण आता याच्यासाठी ना सगळ्यात महत्वाचं काय लागतं माहिती आहे का?
काय?
अरे त्याला स्टोरी लागते. स्टोरी आहे का तुझ्याकडे?
अहो सरपंच, स्टोरीचा पण बंदोबस्त होईल. तुमचे ते मित्र नाही का राजवाडेकर, आदर्श मराठीचे दिग्दर्शक, त्यांच्याकडून स्टोरी घेऊ ना आपण.
हा हा. अरे हा राज माझा चांगला मित्र आहे बरं का.
मग
तुझं काय बोलणं झालं का त्यांच्यासोबत?
नाही नाही, माझं काय बोलणं नाही झालं, तुम्ही सांगा ना त्यांना.
मग ठीक आहे चालतंय, मी स्टोरी लिहायला सांगतो त्यांना. पण गोळ्या ती स्टोरी काय अशी काय एका दिवसात आणि दोन दिवसात नाही लिहून होत.
हा. मग?
अरे त्याला लय वेळ लागतो, 6-6 महिने वर्ष वर्ष लागत आहे.
अहो सरपंच लागू दे ना, आपण ती स्टोरी देते ना आपल्याला ती.
हा स्टोरी ते देतात बरं का.
हा.
पण आता तुला हिरो व्हायचे ना, तर हिरो कसा असतो तुला माहिती आहे ना?
हा. कसा?
आता तू याकडे बघ बरं, ती ढेर कुठं चालली तुझी. हा समजा
बरोबर आहे गुरुदादा, सरपंच म्हणतात ते बरोबर आहे. तुम्ही डेप्स झाले, डेप्स भात बंद करा पाहिला आता तुम्ही हिरो व्हायचे ना, भात बंद करा.
आता डाकू जर हिरोईनच्या मागे लागल्या तुझ्या आणि तू जर ते हिरोईनला सोडवायला गेला आणि तुला पळता नाही आलं मग काय करायचं? तू काय कर माहिती आहे का, मस्तपैकी व्यायाम कर, जिम बिम लाव, हे ना सिक्स पॅक बनव, ढेर आतमध्ये घाल, तवा कुठं तर तू हिरो होशील.
चालन सरपंच, मी आहे ना मस्त सिक्स बनवतो. ए करण्यात थांब ना, मस्त असे कडक सिक्स पॅक बनवतो. तुम्ही तोपर्यंत आहे ना स्टोरीचा बंदोबस्त करा, तुमच्या मित्रासोबत बोलून घ्या.
हा चालतंय चालतंय, हा हा चालतंय या.
हा येऊ का?
हा. बरं झालं बाया गोळ्याला कळटावलं. आता नाही म्हणलो असतो ना याला, यांनी मोकळा डोका घालला असता माझं. आता आहे ना हे चित्रपटाचं खोळ्याच्या डोक्यामध्ये बसलंय, पण उद्या सकाळपर्यंत उतरून जाईल. नंतर आहे ना आता उद्या विचारतो त्याला बनवायचा का चित्रपट. तोपर्यंत आहे ना JCB वाल्याला फोन करून बोलून घेतो आणि साफसफाई करून टाकतो.
गॉगल डोळ्याला, अरे सोनं गळ्याला, ए साऊथच्या हिरो आणि दिसतोय ग गोळू दादा माझा.
ए करण्या, असं काय करतो रे?
अरे अरे अरे. अच्छा दुसरं म्हणतो आता, शर्ट व्हाईट कॉलर टाईट, अरे शर्ट व्हाईट कॉलर टाईट, साऊथच्या विलन वाणी एंट्री करतोय ग माझा गोळू दादा.
अरे करण्या, विलन नाही रे, हिरो.
काय झालं? हा साऊथच्या हिरो आणि एंट्री करतोय ग गोळू दादा. ओ गोळू दादा थांबा, आता इथं टाइमपास करण्यापेक्षा घरी जाऊ, सिक्स पॅक बनवू, बॉडी बिडी बनवायची ना, चला ना घरी लवकर चला.
काय? हा चालतंय चल. ओय करण्या, अरे ते घरावरून आठवलं मला, ते बायकोने तांदूळ आणायला लावलेत ना.
ओ गोळू दादा, अहो हिरो काय तांदूळ बिंदूळ आणून देतो घरी राव?
नाही का?
नाही आणून देत. आणि हे भात बीत खाणं बंद करा, कळलं का तुम्ही? आता सांगतोय, तांदूळ बिंदूळ काय नाही आणायचं, आता बॉडी बनवायची आपल्याला, चला घरी गप.
हा चालतंय चल.
कमान कमान गुळू दादा, झालंच पाहिजे, सिक्स पॅक आलंच पाहिजे. Come on come on, six pack six pack six pack, come on come on Golu दादा कमान. होते होते, चला 100 मला 100 बोल का. आज जमले जमले, वा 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 वा.
हो.
करण्या, ए, ए बायको, व्यायाम करतोय ना.
अहो काय करताय? बरं जाऊ द्या, तांदूळ कुठे आहे? तांदूळ द्या मला, मी भात टाकते.
अ वहिनी, अजिबात गुरुदादा आजपासून तांदळाचा भात खाणार नाही, कळलं का? ही डिअर सुटली त्याला, डिअर सिक्स पॅक बनायची. गुरुदादा साऊथचा हिरो आहे, कळलं का? आणि आजपासून गुरुदादा तुमची काम नाही ऐकणार, कळलं का?
हो अहो काय चाललंय, काय म्हणतायत भाऊजी?
हे बघ बायको, मी आहे ना आता इथून पुढे काम बिम अजिबात करीत नसतो, मी डायरेक्ट पिक्चर काढीत असतो.
पिक्चर काढत असतात म्हणजे नेमकं झालंय काय मला नीट सांगा.
हा. अगं बायको, आता मी सकाळी तू काय म्हणली, तुम्ही आहे ना साऊथच्या हिरो सारखे दिसता.
हा.
मी गावात गेलो, गावात सगळ्यांना विचारलं, ते पण म्हणले तू एकदम साऊथच्या हिरो सारखा दिसतो. मग म्हणलं आता आपल्याला आहे ना पिक्चरच काढायचा आपल्याला.
अहो मी तुम्हाला उपमा दिली, तुम्ही छान दिसताय म्हणून म्हणले की एकदम साऊथच्या हिरो सारखे दिसताय, का लगेच तुम्ही हिरो झाले का?
लागले पिक्चर काढायला. ती काय आपल्या लोकांसारखी काम आहेत का? म्हणजे आपल्या लोकांची काम आहेत का ती पिक्चर काढणं आणि हे करणं?
ओ वहिनी, अहो सरपंच याला पैसे लावणार पिक्चरला, तुम्ही असं काय बोलताय?
हा.
हो ते राहू द्या. आणि काम धाम कोण करणार मग?
हे, अजिबात काम बी धाम करीत नसतो. हा.
असं आहे का?
पिक्चर आहे की पिक्चर, तुम्ही याम करा, सिक्स पॅक झाले बाहेर.
हा. हा. व्यायाम.
बरं बरं, ऐका ऐका ऐका, इकडे.
काय?
मी काय म्हणते, तुम्ही ना कोणत्या हिरो सारखे दिसताय माहितीये का?
कोणत्या?
तो KGF मधला रॉकी भाई. तो कसं मेहनत करतो, काम करतो, कष्ट करतो, घाम गाळतो आणि त्याच्या आईचं स्वप्न पूर्ण करतो, तसे दिसताय तुम्ही.
अच्छा. तन्ना रे ना रे ना रे ना रे ना, दुनिया में सबसे बड़ी योद्धा माँ होती है. तन्ना रे ना रे ना रे ना रे ना.
वा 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 वा, काय डायलॉग हे.
भारी का रे?
मग
बघ करण्या, त्या KGF मधल्या रॉकीने आहे ना कसं आईचं स्वप्न पूर्ण केलं तसं आता मी माझ्या बायकोचं स्वप्न पूर्ण करणार.
हा हा, बायको स्वप्न पूर्ण करा तुम्ही.
हा, मी काम करणार, कष्ट करणार, मेहनत करणार. आणि
पण आपलं काय ठरलंय, हिरो व्हायचं, पिक्चर काढायचं ना,
अरे करण्या, ते नंतर, आधी काम कष्ट करायचं, मेहनत करायची आणि बायकोचं स्वप्न पूर्ण करायचं.
असं म्हणता का? बरं चालतंय.
समजलं का बायको?
हा.
आधी तुला तांदूळ आणून देतो आणि मग खोरं घेऊन वावरात जातो आणि अख्खं वावर उकरून टाकतो.
हा. हा.
त्यांनी जशी खाण उकरली होती ना, तसं मी अख्खं वावर उकरतो.
बर बर चालते, करा करा.
येऊ का?
हा या या.
चल करण्या.
चला, त्या नादानी काम तरी करायला लागली.